अरे यार, या हुंडा मागणाऱ्यांना काय करावं गड्या? म्हणजे आम्ही आमच्या लेकीला तळ हाताच्या फोडासारखं लहानचं मोठं करायचं, बरोबर? आणि मग नंतर अं, यायच्या संग याच्या मुलासोबत यायचं, म्हणजे लग्न लावून द्यायचं. म्हणजे काय, आमच्या मुलीला तुम्ही विकत घेत घेतलं का आम्ही तुम्हाला विकत घेतलं? म्हणजे पैसे कशाबद्दल द्यायचे तुम्हाला? हे हुंडा काय असतंय? हा, कशाला रे ते हुंडा आणि फिंडा? तुला दोन हात दोन पाय काय, तुला काय दोन एका काय दोन हात काय शिल्लक दिले काय द्यावानं म्हणून तू इकडे आम्हाला पैसे मागवतो पोरी वाल्याला? कशाबद्दल हुंडा द्यायचा यायला? आमच्या पोरीत काही कमी आहे काय? हाव रे, एक तर पोरी भेटा नाही भेट्या हो, त्याच्यामध्ये तुमचे हुंडे हुंडे पोरीनं म्हणजे पोरी पोरीकडच्यांना हुंडा द्यायला पाहिजे. बरेचसे असे लग्न आहे जे हुंड्यापायी म्हणजे मोडले गेलेले. हा, अरे येड्या हो, आम्ही आमच्या मुलीला तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलेलं बेट्या हो, लहानचं मोठं करून तुमच्या स्वाधीन करतो आमचं लेकरू. हा, आमचा जीव आमचा पुरा तिच्या कुठं काय जरसक तिला काही खर्च आले तर आमच्या अंगाचं आमच्या अंगाला काट येतो. एवढं मोठं आम्ही धन तुमच्या स्वाधीन करतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे पाहिजे. हुंडा काय तर हुंडा तुम्हाला काय याचा काय बदल? हा, तू काय नामर्द आहे का? त्याच्या बदले ते पोरी म्हणजे आमची पोरगी द्या तुला आणि पैसे द्या तुला, है ना? मला रे अवघडच प्रथा झाली आधी. हम्म एका बी माणसाने ना कोणच्याच ऐकून आई वडिलाकून मुलीच्या बरं का खास कर एक रुपया बी हुंडा घेतला नाही पाहिजे, खरंच नाही घेतला पाहिजे. कशाबद्दल घ्यायचा? त्यांच्या घरचं लेकरू आपल्या घरी येतंय, हा बिचारा पुरा परिवार सोडून आपल्या इकडे नांदायला येतंय आपण, आणि त्याला पैसे परत मागायचे. कोणी म्हणतं मला मोटरसायकल घेऊन दे, कोणी म्हणतं मला आयफोनच घेऊन दे. त्या पोरीकडच्या मायबापाला म्हणजे हटकून आडून पाहिल्यावानी करतात. ते बिचाऱ्याची परिस्थिती राहते का रे कधी कधी तशी? एखादा लय पैशावाला असलं ते सहखुशीने घेऊन देईन, काही काही तसे आडूनच बसतात लगत लग्नाच्या दिवशी. कधी समजत यायला, कधी नाही दिसलं, कधी सोनं नाणं आमकं धमकं की लगेच त्याच्यावर उरुसा फुग्या. अरे बापरे, की म्हणे आम्ही तुम्हाला मागितली होती सोन्याची अंगठी एक तोळ्याची, तुम्ही पाच ग्रामचीच दिली, मग आम्हाला नाही करायचं लग्न. म्हणजे त्यानं एवढं कुटाणा केलाय, पाहुणे रावळ्याला पत्रिका देऊन बोलून घेतलंय, तुम्हाला जेवण खावण चारतो तुमच्या पुऱ्या वराडाला एकदम. हा हा तुमच्यासाठी थाट पाट सगळं हॉल गिल करतो तयार. हा, काय नाही करत तुमच्यासाठी तो. आणि तुम्ही ते ना फुसके त्या जिंदसाठी. कोणी म्हणतंय मला मोटरसायकल नाही, कोणी म्हणतं मला आयफोन नाही, कोणी म्हणतं मला एक तोळ्याची अंगठी होती, कोणी म्हणतं साखळीच होती तर एवढीच केली आणि तेवढीच केली. अरे त्या आई वडिलाला मुलीकडच्याला इतकं नका सतू, तुमच्या पोटीपाटी लेकरं पैदा होतीन ते बी मग आहे ना असेच होतीन, समजलं? त्याचं तळतळाट नका घेऊ. किती हरामखोर झाले ना, किती आई वडिलांना सतवलं आणि त्या आई वडिलांच्या अक्षरशः डोळ्यातून अश्रू काढले त्याने लग्नाच्या दिवशी. ते मुलीला विदाईच्या टायमाला अश्रू निघते ते ना आधीच काढले त्या हुंड्या हुंड्यापायी आडून पाहते, त्याला त्रास देते. हा त्याला माहित राहतं आता लग्न मोडलं काय, लग्न ते मोडू शकणार नाही, याला आपण इथंच आडून पाहू, म्हणजे काही उसणं करण पासणं करण पण आपली जिद्द पुरं करण. अरे आता काय बोलू, माझ्या तोंडात शिवाय येत्यात. हा यूट्यूबवरती मी व्हिडिओ टाकतो म्हणून मला याच्यावरती जास्त असलेल्या शब्दाचा वापर करता येत नाही. मी किती घटना पाहू राहिलो अशा हं? की नुसतं हुंड्यापायी तुम्ही त्या लोकांना त्रास द्याला आणि त्याचे ते लग्न मोडले. हा तुला काय सोनं लागलंय काय तुला, म्हणून तुला लगे हुंडा द्या आणि फिंडा द्या आणि पैसा द्या आणि पाणी द्या, याला गाडी द्या आणि घोडा द्या. हा लय नवलचा ना लय नवलाचा नवर नवर देव काय तू नवल परीचा. अरे भाऊ, पोरीची किंमत आजकालच्या ह्या जगामध्ये काय आहे माहिती आहे का? सोन्याच्या पुढे हिरा मानला जातो. आता हिरा पोरी भेटा नाही आणि हुंड्या पायी ना असं लटकून ना असं आडून नको बसू, मरशी ना असाच कुवारा मग. हा उगत तरुण आहे म्हणून तुला वाटतं की मला कुठं भेटेन आणि तुझ्या आई वडिलाला बी जतून दे. ही हुंड्याची प्रथा बंद करा. बिचारा आई वडिलांना त्रास देता, भांडता, त्यांना बिचारायचं जीवाचं रान करते ते, ते लग्न तेवढं काढतं करासाठी. हम्म पाहुणे रावळे आमकं धमकं स्वयंपाक पाणी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित, तुम्हाला साडी कपडे लत्ते सगळं काय थाटपाट राहतो रे तुमचा. आणि तरी त्याच्यामध्ये हुंडा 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 चालतो तुमचा. एकाही माणसानं हुंडा मागायचा नाही. खरं कधी इमानदारीने सांगतो, मर्दाच्या अवलाद असताना तर एकाने बी ना हुंडा हा शब्द काढायचा नाही, कोणत्याच आई वडिलाला ना त्रास द्यायचा नाही, खास कर मुलीकडच्या. त्याच्याकडून जे गोडी गोविंदानं जे लग्न झालं ते करून घेतलं तेच त्याच्यातच समाधानी मानायचं, समजलं. आज माझं लग्न झालंय, मी लाईव्ह बोलतो लाईव्ह. अगर कधी मी खोटं कधी बोलत असन तर हा व्हिडिओ माझा सर्च करता, माझी सासरवाडी चांद आहे राजूर गणपती, समजलं. तिथं जाऊन फक्त विचारायचं या बाजारानं एक रुपया तरी हुंडा घेतलेला आहे का, समजलं. आणि आता मला एक बी एक मुलगी, किती हिरो नवरदेव राहू द्या, किती नोकरीवाला राहू द्या, एक रुपया सुद्धा हुंडा देणार नाही. आव भाऊ, लेकरू देऊ राहिलो तुम्हाला, जोक नाहीये त्याच्यात. तुम्हाला हुंडा द्या, कशाबद्दल हुंडा द्यायचा रे? तुम्हीच आम्हाला हुंडा द्या. आमची मुलगी तुम्हाला आम्ही तुमच्या घरी देऊ राहिलो, आमची मुलगी तुमचा संसार तिडं करणार, तुमचा सगळ्या घरामध्ये लक्ष्मी आणणार, तुमच्या घराला हरभरं करणार ती. आणि तिलाच तुम्ही तिच्या आईवडिलाला त्रास देऊन द्या पैसे. हुंड्यामध्ये हे गाडीने घेतलं, घोड्याने घेतलं, साखळीने घेतली, सोन्याची आयफोनने घेतला, अंगठीचने घेतली. अरे काय तुमचे नाटकन, काय तुमचे हे कुटाने, हा काय त्या गरीबाला आई वडिलाला त्रास देता तुम्ही. हा ही प्रथा बंद करा, बंद. एका बी आता काय बोल, माझ्या तोंडात लय आता येते शब्द, पण मी कंट्रोल करू राहिलो बघ, अशी जीप कंट्रोल करू राहिलो. शपथ आहे, हा कधी व्हिडिओ इंस्टाग्रामवर असता ना, मग माझ्या तोंडात लय कब्बक शब्द निघले असते. इमानदारी का राग येऊन जातो यार आपल्याला. एखाद्याची घटना कधी ऐकली पाहिली कधी ना, राग येऊन जातो. हुंडा हुंडा हुंडाच्या मायला ताण आला त्या हुंडा शब्द ऐकू ऐकू. एकानं बी नाही ऐकायचा. खरे मर्द असताना तर एकाने बी ना हुंडा म्हणून हा शब्द लग्नामध्ये वापरतच नाही. उलट त्याच्या गरीब आई वडील असतील तर त्याला मदत करून त्याला म्हणता, बाबा तुमची परिस्थिती नाजूक आहे, तर आम्ही पैसेवाले थोडेफार तुमच्यापेक्षा बरे आहे, तर आम्ही तुम्हाला मदत करू या लग्न कार्य पार पाडायला. समजलं? पण पैसे नाही मागायचे त्याला, त्रास नाही द्यायचा आई वडिलांना. बरोबर आहे की नाही? हा.